नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आजच्या नवीन व्लॉग व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, सकाळी सकाळी गायांचं आवरायचं काम चालू आहे माझं आणि रात्रभर पाऊस चालू होता, त्याच्यामुळं थोड्याशा गाया उन्हात बाहेर घेतलाय चारा खायला. आणि आता मला गिनी गावात आणायला जायचं आहे. काही चारा आणून टाकलाय सकाळीच. ऊन पडलंय आत्ता शिक, नाही तर रात्रभर पाऊस चालू होता. आता गिनी आणायला जाऊ म्हटलं. चला तर गिनी घेऊन येतो. गायांचा चारा टाकून झालाय, दुधावरून जाऊन आलो. तर मित्रांनो, इकडं संपूर्ण मकाच करेल आहे. दरवर्षी आपण इकडं मकाच करतो. आणि हे बघा, अशी उगलेली संपूर्ण इकडं मका केलेली. ह्या मापात झाली आणि आता नेमकं परत झाला, पाऊस पडला नाही तर आळाई पडली असती. आणि फवारा मारून झालेला आहे माझा. आणि थोडीशी पातळ झाली, ती परत सांधून दिली. बघा, बारीक पण उगू राहिली, म्हणजे काही काही ठिकाणी थोडी नाही उगली पाखराने खाली, आता सांधून दिली. ती पण छानपैकी उगली आता. जादा पाऊस झाला, भीज पाऊस झालेला आहे हा. आणि रानामध्ये अजून पाणी पण साचेल. हे बघा किती तेजदार झाली. इकडे लावली होती, इकडे पाखराने परत खाली काय ना, पाखरं लई अडवणी करते त्या. एवढी पण छानपैकी दिसते उगेल. आणि रात्रभर पाऊस चालू होता. आणि इथं लावली होती, इथं परत पाखराने खाली. आणि ओली ओली पाऊस पण चालू आहे. इथं पाणी साचलंय परत. आणि खाली कशी उगली ती पण पाहू म्हटलं एकदा. वल्ल तर खूप आहे, पाय जायला लागले आता माझी. बा पाणी बाबो. खालची पण भारी उगलेली आहे, इकडं पण मकाच केलेली आहे. इथं जादा पाणी साचलेलं दिसतंय. बापरे बापरे. खाली सांधून दिलेली म्हणजे उगली काय पाहू नाही, पाखराने खाली काय ना. खालची पण उगायला लागली बारीक.
येर पार काटोकाट गज भरलेली आहे बघा. सगळीकडं पाणीच पाणी झाले, खाली पाणी जाताच येणार नाही. सगळं वडा आणि ते गज भरलेलं आहे, तिकडं जाता येत नाही, तिकडून पाणी वाहत आहे खाली. येर पण गज भरली. आता मला जायचं गिनी गवत पण तोडायला. सगळीकडं पाणी पाणीच झालं आहे, हिरवगार. ऊन पण पडलं इकडं. तर मित्रांनो, मी आलो गिनी गवत तोडायला. डोक्यापेक्षा जादा वाढलेलं आहे. हे बघा, हे खोड त्याचं, तर पहा किती वाढलेलं आहे. फार वर हात करायला लागत एवढं वाढलेलं आहे. तर तोडायचे पण गाडीवर नेता येत नाही, दोन तुकडे करावं लागेल. मग वजं बांधायचं, मग घेऊन जायचं. तर चला मी तोडून घेतो, मग दाखवतो एवढं वजन यायचं ते. मित्रांनो, संपूर्ण गिनी तोडून आणि आता इकडं गाडीवरती वाहून झालं आहे. आणि आता वजं बांधून आता मला घरी जायचं आहे. थोडंसं वल्ल्यामुळं थोडं बारीकच वजं रचलं, त्यापेक्षा थोडंसं मोठं राहतं. वल्ल्यामुळं गाडी सटकते, म्हणलं थोडं थोडंच वाहू. हा एकच टाईम लागतं, दोन टायमाला याच्या डबल लागतं चारा. अजून घास आणि ज्वारी न्यायची. तर चला, खूप उशीर झाला. आज पाऊस आलता सकाळी, त्याच्यामुळं थोडी चिडचिडच झाली. सगळ्या संपूर्ण गायांचा चारा खाऊन आता इकडं निवांत बांधल्या म्या आणि बसल्या सगळ्या खाली इकडं लिंबाच्या झाडाखाली. तर गोट्यात कारण का माहिती का, पाऊस आले मग लई चिडचिड होती, त्याच्यामुळं इकडंच बांधल्या. गवणीला चिडचिड, आता शेण आणि ते भरायचं. तर चला.
तर सकाळचे 8 वाजले आता आणि तिला आणले मी उन्हामध्ये. म्हणजे म्हणताना लहान लेकराला सकाळचं कवळं ऊन दिलं तर चांगलं असतं, म्हणजे लहान लेकरू आजारी पडत नाही. तर त्यामुळे मी तिला आणले इकडं उन्हामध्ये. सकाळी सकाळी मस्त खेळती पण ती उन्हामध्ये, म्हणजे कावीळ वगैरे होत नाही लहान लेकराला. तर साधं सिंपलच फोटोशूट केलं आहे तिचं, 2 मंथ कंप्लीट. इथं छत्री पण काढली होती, पण तिने हाताने सगळं पांगून पण दिली. आता लहान लेकराचं कसं राहतं, सगळं पांगून दिलं आहे तिनं. तर 2 मंथ कंप्लीट झाली तिला, त्याची फोटोशूट पण केली आहे मी. आणि ती सगळे पांगून देऊ राहिली. तिचं झोपायचा पण टाईम झाला आहे.